लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्ह्यातील इगतपुरी, सुरगाणा, पेठ आणि त्र्यंबकेश्वर या घाटमाथा क्षेत्रात पुरेसा पाऊस नसल्यानं भाताची पेरणी अतिशय संथपणे पुढे सरकतीये. जिल्ह्यात भाताचे 87,488 हेक्टर इतके सरासरी क्षेत्र आहे. आतापर्यंत 23,890 हेक्टरवर म्हणजे 27.31% पेरणी झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील आदिवासी भागात यंदा पावसाचं प्रमाण अत्यल्प राहिल्यानं आणि मागील महिन्यात पाऊस पडल्यानंतर त्यात बराच खंड पडल्यानं भाताची पेरणी अडचणीत येण्याची भीती व्यक्त केली जाते. घाटमाथा क्षेत्रात सर्वाधिक भाताची लागवड केली जाते, त्यासाठी मुसळधार पाऊस लागतो. जूनमध्ये झालेल्या पावसात काही अंशी पेरणी झाली, परंतु नंतर पावसात खंड पडला. अलीकडेच उपरोक्त भागात 3 दिवस संततधार सुरू होती. यामुळे भाताच्या पेरणी क्षेत्रात सुमारे 20% वाढ होऊ शकली, परंतु आजही बऱ्याच भागात मुसळधार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. यंदाच्या हंगामात सरासरीच्या तुलनेत सर्वात कमी पाऊस सुरगाणा, इगतपुरी, पेठ आणि त्र्यंबकेश्वर या तालुक्यांना झालाय. मुळात घाटमाथ्यावरील या भागात दरवर्षी मुसळधार पाऊस असतो, मात्र यंदा पाऊसच नसल्यानं भात शेती संकटात सापडल्याची चिन्ह आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.